कागदपत्रांमध्ये सगळ्यात आधी खातं चालू करण्याचा अर्ज लागतो, दोन पासपोर्ट आकाराचे फोटो लागतात, ओळखपत्र म्हणून आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा पासपोर्ट चालू शकतो, पत्त्याचा पुरावा म्हणून आधार कार्ड, वीज बिल, पासपोर्ट चालतो, अल्पवयीन व्यक्तीसाठी वयाचा पुरावा म्हणून जन्मदाखला आणि अल्पवयीन व्यक्तीचं खातं सांभाळणाऱ्या व्यक्तीसाठी याआधी सांगितलेली सर्व कागदपत्र द्यावी लागतील. इथे एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की किमान आधार कार्ड आणि पॅन कार्ड हे कंपल्सरी केलेलं आहे, म्हणजे या दोन गोष्टी द्याव्याच लागतात. आता बघूया चालू व्याजदराप्रमाणे आपल्याला किती परतावा मिळेल. मंडळी, पोस्ट ऑफिस मासिक उत्पन्न योजनेचा व्याजदर सात पूर्णांक चार टक्के आहे. त्यामुळे तुम्ही दहा हजार रुपये गुंतवले तर तुम्हाला मासिक व्याज बासष्ट रुपये मिळेल. पन्नास हजार रुपये गुंतवले तर दर महिन्याला तुम्हाला तीनशे आठ रुपये व्याज मिळेल. दोन लाख रुपये गुंतवले तर दर महिन्याला बाराशे तेहतीस रुपये एवढं व्याज मिळेल. नऊ लाख रुपये गुंतवले तर दर महिन्याला पाच हजार पाचशे पन्नास रुपये एवढं व्याज मिळेल. पंधरा लाख रुपये गुंतवले तर दर महिन्याला नऊ हजार दोनशे पन्नास रुपये एवढं व्याज मिळेल. या योजनेत केलेली गुंतवणूक कुठल्याही सवलतीसाठी पात्र ठरत नाही, म्हणजे याच्यात ऐंशी सी चा काहीही उपयोग होत नाही. त्यानंतर या योजनेत मिळालेलं व्याज सुद्धा पूर्णपणे करपात्र आहे. त्यामुळे थोडक्यात सांगायचं तर या योजनेत केलेली गुंतवणूक आणि मिळणारा व्याज यावर प्राप्तिकरात कुठलीही सूट मिळत नाही.